सर्वांना ओम नमो नारायण. आज आपण ललिता सहस्रनाम या स्तोत्राचा जो पूर्व भाग आहे त्याच्या दुसऱ्या भागामध्ये आणखी थोडं चिंतन करणार आहोत. आता या ललिता सहस्रनामाची पूजा कशा कशा प्रकारे केल्यानंतर काय काय फळ मिळतं हे एक आपण बघूया. ही सहस्रनामे म्हणताना श्रीचक्र राजावर म्हणजे श्रीयंत्रावर बेलाची पाने, कमळे, तुळशी वाहून जर आई ललिता देवी श्री ललिता महात्रिपुरसुंदरी यांची जो पूजा करतो त्यामध्ये श्रीचक्ररूपी सिंहासनावर अधिष्ठित असलेली श्रीदेवता म्हणजेच श्री ललिता महात्रिपुरसुंदरी तात्काळ प्रसन्न होते. श्रीचक्राची पूजा करताना साधकाने पंचदशाक्षरी मंत्राचा म्हणजे श्रीविद्या मंत्राचा जप अवश्य करावा. वरील जपाच्या शेवटी नेहमी या सहस्रनामाचा पाठ करावा. ज्या साधकाला जप, पूजा इत्यादी करणे शक्य नसेल त्याने या सहस्रनामाचे पठण करावे. अशा प्रकारे नुसत्या सहस्रनामाचे पठण केले तरीही साधकाला यथासांग पूजेचे आणि जपाचे जे फळ मिळते ते मिळेलच. श्री ललिता देवीची उपासना करताना अन्य स्तुतिस्तोत्रे म्हणण्यास काहीही हरकत नाही, कारण त्यामुळे साधकाची प्रगतीच होईल. आपल्या नित्याचे कर्तव्य म्हणून साधकाने या सहस्रनामाचा पाठ जरूर करावा. श्रीचक्राची पूजा, जप, देवी सहस्रनामाचा पाठ करणे ही श्री ललिता देवीची उपासनेची एक पद्धत आहे. भक्ताने श्री ललिता सहस्रनामाचे पठण रोज निश्चयाने अवश्य केले पाहिजे. जर त्याला वैभवाची किंवा संपत्तीची इच्छा असेल तरी त्याने स्तोत्रादी इतर गोष्टी कराव्यात. मात्र श्री ललिता सहस्रनामाचे पठण ही भक्तांच्या बाबतीत अतिआवश्यक गोष्ट आहे. हे कुंभोद्भव श्री अगस्त्य मुनी, मी याचे वर्णन कारण सांगतो ते ऐक. पूर्वी एकदा श्री ललिता देवीने आपल्या भक्तांचे हितकल्याण व्हावे या इच्छेने ज्या देवतामध्ये वाग्देवी म्हणजेच मातंगिनी, मंत्रिणी आणि वशिनी म्हणजेच दंडिनी, वाराही ह्या मुख्य आहेत अशा देवतेंना बोलवलं आणि ती त्यांना असे म्हणाले की हे वाग्देवी, वशिनी इत्यादी देवतांनो, माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐका. माझ्या प्रसादानेच बोलण्याची जी दिव्यशक्ती तुम्हाला मिळालेली आहे, माझ्या भक्तांना ही बोलण्याची दिव्यशक्ती प्राप्त व्हावी म्हणून माझ्याकडून मी तुमची नेमणूक झालेली आहे. माझ्या चक्राचे म्हणजे श्रीयंत्राचे रहस्य तुम्हाला माहीत आहे. तुम्ही माझी नामे घेण्यात पूर्ण रंगून गेला आहात. यासाठी माझ्यावर तुम्ही एक स्तोत्र तयार करा अशी मी तुम्हाला आज्ञा करते. माझ्या सहस्रनामाने सुशोभित झालेले एक सुंदर स्तोत्र तुम्ही तयार करा. त्यामुळे त्या सहस्रनामाने भक्तांनी माझी स्तुती केली असता मी तात्काळ त्यांच्यावर अत्यंत प्रसन्न होऊ शकेन. श्री हयग्रीव म्हणाले. अशा प्रकारे माता श्री ललिता देवीने आज्ञा केल्यावर देवीच्या रहस्यमय नामाचे हे उत्कृष्ट स्तोत्र देवतेंनी तयार केले.
अशा प्रकारे या देवतांनी तयार केलेले हे स्तोत्र रहस्य नाम सहस्त्रनामाने प्रसिद्ध झाले. एकदा श्री ललिता देवींनी मातेने आपल्या सिंहासनावर बसून सर्वांना स्वतःच्या सेवेची संधी दिली. हे अगस्त्य मुनी, तेथे पूजेसाठी कोटी कोटी ब्रह्मदेव कोटी कोटी ब्रह्मदेवीबरोबर आले. तसेच तेथे कोटी कोटी श्री नारायण श्री लक्ष्मीसह कोटी कोटी तेथे आले. कोटी कोटी श्री रुद्र कोटी कोटी श्री गौरीसह तिथे आले. मंत्रिणी, दंडिनी आणि यासारख्या निरनिराळ्या आकाराच्या असंख्य शक्ती तिच्या सेवेसाठी आल्या. तेथे असंख्य देव, मानव, सिद्ध आणि एकत्र आले होते. त्या ठिकाणी श्री ललिता देवींनी सर्वांना दर्शन दिले. सर्व देवदेवतांनी श्री ललिता देवीची पूजा केल्यावर ते क्रमाक्रमाने आपापल्या स्थानावर बसले. त्यानंतर श्री ललिता देवीने त्या सर्वांवर आपली कृपादृष्टी फिरवली. वशिनी आणि इतर देवता आपापल्या स्थानावर उठल्या आणि हात जोडून आपण स्वतःच रचलेले सहस्रनाम गाऊन त्यांनी श्री ललिता मातेचे स्तवन केले. अशा प्रकारे ऐकून श्री ललिता देवी अत्यंत प्रसन्न झाली आणि तेथे जमलेले सर्वजण अगदी आश्चर्यचकित झाले. नंतर तेथे जमलेल्या सर्व देवदेवतांना उद्देशून श्री ललिता देवी म्हणाल्या की माझ्या आज्ञेनेच वाग्देवतांनी हे अप्रतिम स्तोत्र रचले आहे. हे स्तोत्र मला अत्यंत प्रिय आहे. माझ्या दैवी नावाने अलंकृत झाले आहे. हे नावे मला अत्यंत प्रिय आहेत. माझी प्रीती वाढावी, माझ्यावर श्रद्धा वाढावी म्हणून तुम्ही या स्तोत्रांचा पाठ नेहमी करा. हे सहस्रनाम स्तोत्र आपण आपल्या भक्तांना सांगावे आणि प्रसिद्ध करावे. जर एखाद्या भक्ताने एकदा तरी या सहस्रनामाचे पठण केले तरी तो भक्त माझा अत्यंत आवडता भक्त होईल आणि त्याच्या ज्या ज्या इच्छा असतील त्या मी सर्व पूर्ण करील. श्रीचक्राची पूजा, पंचदशाक्षरी मंत्राचा जप आणि माझी आराधना केली तर मला संतुष्ट करण्यासाठी भक्ताने फक्त या सहस्रनामाचाच नेहमी पाठ करावा किंवा कीर्तन करावे. मग त्याने श्रीचक्राची पूजा, पंचदशाक्षरी मंत्राचा जप केला नाही तरी चालेल. जर एखाद्याने मला प्रसन्न करण्यासाठी फक्त या सहस्रनामाचा नेहमी पाठ केला तरी माझ्या प्रेमामुळे त्यांच्या सर्व इच्छा निःसंशयपणे पूर्ण होतील. यासाठी नेहमी मोठ्या आदराने माझ्या सहस्रनामाचा पाठ करीत जा. श्री हयग्रीव म्हणाले की अशा प्रकारे देवतांनी त्यांच्या अनुयायांना आणि सर्व जगावर साम्राज्य असणाऱ्या ईशानी श्री ललिता देवीने आज्ञापिलेले शासन करणाऱ्या श्री ललिता देवीने आज्ञा केली. त्यावेळेपासून श्री ललिता देवीच्या आज्ञेने श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश, मंत्रिणी आणि इतर शक्ती श्री ललिताची कृपा प्राप्त व्हावी म्हणून या सहस्रनाम स्तोत्राचे सतत भक्तिभावाने पठण करतात. ह्यासाठी हे मुने, या श्री ललिता सहस्रनामाचा पाठ भक्तांनी अवश्य करावा. हे मुनीश्वरा, हा सहस्रनामाचा पाठ करणे का आवश्यक आहे हे तुला मी आता सांगितले. पण आता या सहस्रनामाचा पाठ अत्यंत करतो ते तू अत्यंत श्रद्धेने ऐक. अशा प्रकारे ब्रह्मांड पुराणाच्या उत्तरखंडातील श्री हयग्रीव आणि श्री अगस्त्य यांच्या संवादातील श्री ललिता सहस्रनामाचा पहिला म्हणजे प्रास्ताविक अध्याय समाप्त झाला. अशा रीतीने श्री ललिता सहस्रनामातील उपोद्घात नावाची पहिली कला समाप्त झाली. आपण श्री ललिता सहस्रनामाचं चिंतन करत आहोत. मागच्या काही भागामध्ये आपण उत्तर भागाचं म्हणजे फलश्रुती पूर्ण ऐकली. आता या दोन भागामध्ये आपण ललिता सहस्रनामाचं पूर्वभाग ऐकला. आता पुढे येणाऱ्या काही भागामध्ये आपण श्री ललिता सहस्रनामाचे जे 182 श्लोक आहेत, जो मेन स्तोत्र आहे, त्यातल्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ जसा जमेल तसा आपण त्याची चिंतन करायचा प्रयत्न करू. ही सिरीज अशीच चालत राहील. सर्वांनी ही शांतचित्ताने आणि मनपूर्ण ऐकावं, मनपूर्वक ऐकावं आणि श्री ललिता सहस्रनामाचा स्तोत्राचा पाठ उपासना चालू करावी ही फक्त यामागची उद्देश आहे. सर्वांना नमो नारायण.